नमस्कार, मी पुष्पा सूर्यवंशी आज आपल्यासमोर एक पुस्तक घेऊन आली आहे. पुस्तकाचं नाव आहे तिची गोष्ट. या पुस्तकाची लेखक हे एक पुरुष आहेत आणि तिची गोष्ट या पुस्तकाच्या नावावरूनच आपल्याला लक्षात आलं असेल की यामध्ये ती म्हणजे एक स्त्री आणि स्त्रीची गोष्ट आहे. तर हे पुस्तक खूप सुंदर आणि उत्तमरित्या असं लेखन केलेलं आहे आणि मला खूप आवडलं आहे, म्हणूनच मी ह्याचा सादरीकरण करायला घेतलेलं आहे. तर या पुस्तकामध्ये हा एक कथासंग्रह आहे आणि या पुस्तकामध्ये 21 कथा दिलेल्या आहेत. तर 21 स्त्रियांचं दुःख किंवा 21 स्त्रियांचं मनोगत यामध्ये लेखकाने व्यक्त केलेलं आहे. तर पाहायला गेलं तर लेखक हे पुरुष आहेत, तरीही यामध्ये लेखकांनी ज्या पद्धतीने स्त्रियांच्या दुःखाचं वर्णन, त्यांच्या भावभावनेचं वर्णन, चित्रण केलेलं आहे ते खरंच उल्लेखनीय आहे. म्हणजे एक पुरुष असूनसुद्धा एखाद्या स्त्रीच्या मनातील, अंतरंगातील एवढ्या भावना समजून घेणं हे फार अवघड गोष्ट आहे. आणि मात्र ते जे शिवधनुष्य आहे ते खूप लीलया लेखक श्री आनंद हरी यांनी ते उचललेलं आपल्याला दिसून येतं. जेव्हा आपण हे पुस्तक वाचायला सुरू करतो तेव्हा यामध्ये जेव्हा आपण पहिली कथा बघतो तर पहिल्या कथेमध्ये चूड हे या कथेचं नाव आहे. खरं तर चूड म्हणजे काय, तर हा एक ग्रामीण शब्द आहे. तर या कथांचा पण जो क्रम आहे तो असाच दिलेला आहे की पूर्वापार म्हणजे ग्रामीणपासून आजपर्यंतच्या आधुनिक स्त्रियांची भावभावना. तर अशा प्रकारे यामध्ये वेगवेगळ्या काळातील, वेगवेगळ्या वयातील, वेगवेगळ्या नात्यांतील स्त्रियांची भावभावना आणि त्यांच्या मनात उत्पन्न होणाऱ्या ज्या भावना आहेत, जे दुःख आहे, जे त्यांचं मनोगत आहे ते यामध्ये मांडण्याचा लेखकाने खूप सुंदररित्या प्रयत्न केलेला आहे. यामधील ज्या 21 कथा आहेत या कथांमधील प्रत्येक गोष्टीमध्ये एका वेगळ्या स्त्रीची गोष्ट आणि प्रत्येक गोष्टीमधली स्त्री वेगळ्या वयाची, वेगळ्या परिसरातील, वेगळ्या परिस्थितीतून वैचारिक, सामाजिक, भावनिक, आर्थिक पातळीवर आहे. पण स्त्रीमन एक पुरुष असून लेखकाने खूप सुंदररित्या यामध्ये चित्रित केलेले दिसून येते. तर पहिली कथा जी चूड आपण ऐकलेले तिचं नाव, तर पहिली कथा ही सर्वसामान्य एक गृहिणी आहे, जी की एक पत्नी आहे आणि एक आदर्श आई आहे. तर या स्त्रीच्या भावना जेव्हा तिला आपल्या जुन्या आठवणी आठवतात आणि आठवण झाल्यानंतर तिला वाटतं कोणीतरी माझी आठवण करते, सगळे आपल्या सकाळची ती कामं आवरलेली असतात आणि गेलेली असते सगळे बाहेर आणि ती एकटीच तिच्या तिच्या घरात तिचे रेग्युलर कामं करणारी असते. पण जेव्हा तिला तिच्या जुन्या मैत्रिणीचा फोन येतो आणि त्या फोनवर ती तिला घरी यायला सांगते आणि सांगते की बाबा तुझी आठवण त्याने केलेली आहे आणि तो तुला भेटणार आहे, त्याच्याजवळ खूप कमी वेळ आहे, तू येऊन जाशील.
त्यानंतर तिला तिचं लहानपण आठवायला जातं की तो तो म्हणजे लहानपणचा तिचा मित्र. मग त्याच्यासोबत घालवलेले क्षण तिला आठवतात आणि त्यावेळी तिचं जे वागणं होतं, ती नेहमी म्हणायची की नाही, मी साधारण स्त्रियांसारखी वागणार नाही, मी कुणाचंही बंधनात राहणार नाही, कारण तिचे विचार हे फार वेगळे होते. आणि पण तिला जेव्हा वाटतं की नाही, आपण जर आत्ता आपली जर परिस्थिती पाहिली तर आपण काय वागतोय, म्हणजे आपण पूर्णपणे विपरीत वागतोय. म्हणजे त्यावेळेसचं आपलं वागणं, त्यावेळेसचं आपलं बोलणं आणि आत्ताचं आपलं राहणीमान यामध्ये किती फरक आहे. म्हणजे ते वयच आपलं असं होतं. आणि मग त्या मैत्रिणीचा फोन आल्यानंतर तिला त्याची आठवण येते, त्याच्यासोबत घालवलेल्या दिवसांची आठवण येते आणि मग तिचं मन व्याकुळ होतं की आपल्याला त्याला भेटायला पाहिजे. कारण तिच्याही मनात विचार, तो काय करत असेल, कारण लग्न झालं तसं तो तिला भेटलेला नसतो, शाळा सोडली तसे, आणि त्यामुळे तिच्याही मनात उत्सुकता असते त्याला भेटण्याची. त्यासाठी ती प्रयत्न करते, नवऱ्याला म्हणते बाबा मला जाऊ देत, पण नवरा म्हणतो नाही, या संडेला एक्झाम आहे, तू जाऊ शकत नाही, शाळेचा वेळ आहे लेकरांची. त्यानंतर तो रविवार जातो, पुढच्या रविवारी परत तिला वाटतं की बाबा आता रविवार आहे, मी जाऊन येते, लेकरांचा क्लास वगैरे नाही. आणि त्यानंतर तो तिला नाही म्हणतो. त्यानंतर परत तिचं मन तिच्या नवऱ्याला वाटतं बाबा ही थोडीशी व्याकुळ झाली, हिला जायचं काय की माहेरी, म्हणून तो सहज तिला म्हणतो बाबा आज काम आवरले, तू जाऊन येऊ शकते. त्यानंतर तिच्या मैत्रिणीचा परत फोन येतो की अरे तू येणार आहेस, तू आता येऊ नको, कारण तो आता तुला कधीही भेटणार नाही, त्याची वेळ संपली आहे. हे ऐकल्यानंतर तिच्या मनामध्ये ज्या दुःख होतं, ज्या व्यथा होतात, तिची जी हळहळ आहे आणि ती दिसून येते आणि ती खूप कष्टी होते. त्यानंतर परत 5 वाजता कामावरून नवरा येतो आणि ती विसरून जाते, तिच्या सगळं विसरून ती परत आल्या आल्या नवऱ्याला चहाला गॅस पेटवते आणि असा लेखक म्हणतो की तिच्या आठवणीचा चूड पेटतो आणि त्यावर ती चहा करते. म्हणजे ती सगळं विसरून जाते, तिच्या भाव भावना सगळं. म्हणजे ती एक गृहिणी आहे आणि तिला हा अधिकारच नाही विचार करण्याचा. आणि तिच्या मनाची ती व्यथा, तिची दिवसभराची तळमळ, त्या 8 दिवसात झालेली तिची तडफड, हे सगळं खूप सुंदररित्या लेखकाने यामध्ये मांडलं आहे. आणि शेवटी आपलंसुद्धा मन हे ऐकून गहिवरून येतं. दुसरी कथा यामध्ये भीती आहे. भीती या कथेमध्ये सुचेता नावाची एक स्त्री दाखवलेली आहे, जी की वर्किंग वुमन आहे आणि तिने प्रेमविवाह केलेला असतो. त्यामुळे दोन्ही घरच्यांनी त्यांच्यासोबत संबंध तोडलेले असतात आणि दोघांचा खूप सुंदर सुखी संसार चालू असतो. पण त्याच संसारामध्ये विघ्न येऊन नवरा अचानक एका ॲक्सिडेंटमध्ये तो जातो आणि ती एकटी राहते. एकटी राहिल्यानंतर तिला आठवतं की नाही, आपण एकटी आहेत, आपलं कुणीच नाही. मग तिच्या मनात एक भीती उत्पन्न होते की कुणीही आपल्याला बोलतंय तर कोणत्या उद्देशानं बोलतंय. म्हणजे कोणत्याही गोष्टीचा वेगळा अर्थ घ्यायला ती सुरू होते आणि छोट्या छोट्या गोष्टीत ती घाबरायला सुरू करते आणि ही भीती तिच्या मनामध्ये येते आणि एक प्रसंग असा घडून जातो की ही भीती तिच्या मनातली कशी दूर होते हे लेखकाने खूप सुंदररित्या मांडलं आहे. आणि शेवटी ती कणखर होते आणि म्हणते, नाही, मला एकटीला जगायचं आहे आणि मला असं भिवून जगता येणार नाही आणि तिच्या आयुष्याची नवीन सुरुवात होते. हे खूप सुंदररित्या या भीती या गोष्टीमध्ये त्यांनी मांडलेलं आहे. त्यानंतरचं एक दुसरं स्त्री पात्र यामध्ये एक दाखवलेलं आहे, जिजी नावाचं. जिजी ही एक खरं तर तरुण मुलगी, खूप आनंदात वाढलेली, आईवडिलांविना भावांनी तिचा सांभाळ केलेला, भाऊ भाऊजाईने खूप सुंदर असं घर बघून तिला लग्न केलेलं. पण नशिबाचे फासे म्हणतात ना, तसंच तिला वैधव्य येतं फार लवकर आणि त्यानंतर ती सासरवरनं तिचा भाऊ माहेरी घेऊन येतो. माहेरी आल्यानंतर काही काळानंतर तिच्या मैत्रिणीचा फोन येतो. मैत्रीण खूप आजारी असते आणि ती मैत्रिणीची सेवा करायला जाते. त्यानंतर भाऊसुद्धा तिला विसरून जातो, तिला विचारत देखील नाही. पण मैत्रीणला एक लहान मुलगा असतो कृष्णा आणि ती त्यालाच आपलं मूल समजून वाढवत असते. मैत्रीणचा मृत्यू होतो पण ती त्याच घरी राहते आणि त्या मुलाला मोठं करते. मोठं केल्यानंतर तिला वाटतं की हा आपला मुलगा आहे, ह्याला आपण वाढवलं आहे, ते त्याच्याबद्दलची माया प्रेम हे फार सुंदररित्या याच्यामध्ये दाखवलेलं आहे. पण शेवटी जेव्हा तो मुलगा अमेरिकेत शिकायला जातो आणि शिक्षण घेऊन वापस आपल्या बायकोला घेऊन येतो आणि त्यानंतर जेव्हा बायको विचारते की ही कोण आहे दारातच, जेव्हा तिला प्रश्न विचारते त्यावेळेस तो उत्तर देतो की ही आमच्या घरात राहणारी एक आश्रित आहे. त्यावेळेस तिच्या मनात जी खळबळ उठते की आपलं जे आयुष्य आपण ह्या मुलासाठी पूर्ण आयुष्य दिलेलं होतं आणि पूर्ण आयुष्य याच्यासाठी घालवलं आणि शेवटी आपण याच्या नजरेत तर आश्रित ठरलो. त्यानंतर ती ते घर सोडून जाते. तर तिच्या मनात उठणाऱ्या व्यथा, तिचं आयुष्य, तिचं जीवन, तिच्या जीवनात येणारे विविध प्रसंग खूप सुंदररित्या याच्यामध्ये मांडलेले आहेत आणि जिजीच्या मनाचा अंतरंग खूप सुंदररित्या लेखकाने उलगडून आपल्याला दाखवलेला आहे. त्यानंतरचं पुढचं पात्र आहे याच्यात नीलू नावाचं, जे की तुझ्याविना नावाची गोष्ट याच्यामध्ये दिलेली आहे. नीलू ही खूप सुंदर, त्याच्यानंतर सुशिक्षित आणि स्वतःच्या पायावर उभी असणारी तरुणी. तिनं मनोमन एका सैनिकाला आपला मित्र म्हणजे आपला पतीच वरलेला आहे आणि त्याच्या आईवडिलांना देखील त्यांचं हे नातं माहिती असतं. आणि एके दिवशी अचानक युद्धामध्ये मिसिंग असा मेसेज त्याच्या घरी येतो आणि सगळं गाव त्याच्या घरी जातं सांत्वना करायला आईवडिलांना, कारण त्याची बॉडी सापडली नसते युद्धामध्ये आणि मिसिंग केस म्हणून आर्मीतनं कळवलेलं असतं. तर तो आला नाही परत. तर ही जेव्हा सांत्वना करायला जाते, एक दिवस होतो, दोन दिवस होतो, त्यानंतर ती घरी यायला जायला तयारच नसते, त्याच्याच घरी थांबते. त्याचे आईवडील म्हणतात, बाळा की आता तू जा घरी, आम्ही सावरलो यातून. पण नाही, ती म्हणते की मी मनापासून त्याला आपला पती स्वीकारलेला आहे आणि जर माझं लग्न झालं असतं तर मी तुम्हाला सोडून गेले असते का? कारण ती मान्य करायलाच तयार नव्हती की तो मिसिंग आहे, त्याचा मृत्यू झालेला नाही आहे आणि मी त्याला वचन दिलेले आहे की तो जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच माझा श्वास चालू राहणार. म्हणजे तिच्या मनामध्ये एक दृढ श्रद्धा असते की नाही, आपला पती मेलेला नाही किंवा आपला मित्र मेलेला नाही, तो नक्की परत येईल आणि तो परत येईपर्यंत त्याच्या कुटुंबाची काळजी घेणं हे माझं कर्तव्य आहे, असं म्हणून ती तिथं राहते. शेवटी तिचे आईवडील थकून जातात तिला समजावून, तिच्या मित्राचे आईवडील थकतात, शेवटी ते त्यांनाही मान्य होतं, त्यांच्यासोबत तिचे दिवस खूप चांगल्या प्रकारे जातात. आणि शेवटी वर्ष झाल्यानंतर अचानक वर्षश्राद्ध करण्याचा निर्णय घेतला जातो. तो निर्णय ऐकून तिला एकदम धक्का बसतो. ती म्हणते, तुम्ही तर त्याची मैत्रीण आहे, तुम्ही आईवडील आहेत तरी तुम्ही कसं मान्य करता तुमचा मुलगा नाही म्हणून. आणि ती शेवटी तिच्या इच्छेखातर वर्षश्राद्ध करण्याचं रद्द केलं जातं आणि काही दिवसानंतर तार येते की तो घरी परत येत आहे आणि असा त्याचा शेवट दाखवला आहे. त्यानंतर तिच्या मनातल्या भावना, तिला काय वाटतं, तिचा जो विश्वास आहे त्याचा विजय कसा होतो आणि त्यानंतर तिला किती आनंद होतो, हे खूप सुंदररित्या याच्यामध्ये दाखवलेलं आहे. त्यानंतर सवंगडी ही एक कथा आहे. यामध्ये गरीब श्रीमंत यातील भेद आणि तो कसा मिटला जातो, म्हणजे ह्यामध्ये एक दोन स्त्रियांच्या मनातील द्वंद्व जे की आपल्याला बाळकडू मिळालेलं आहे ते कसं पार करून त्या दोघी एकत्र येतात, हे खूप सुंदररित्या दाखवलेलं आहे. त्यानंतरची पुढची कथा आहे समाधान. समाधानमध्ये असं दाखवलेलं आहे की एक वैचारिकदृष्ट्या खूप जिचं नुकतंच लग्न झालेलं आहे, पण तरीही तिच्या मनात एक भीती, आपला नवरा गमावण्याची, आपला नवरा दुसऱ्याकडे जाण्याची. आपल्याच मैत्रिणीला जिला तिने स्वतःहूनच बोलवलेलं असतं, काही कालांतराने तिच्या मनामध्ये एक भावना निर्माण होते की नाही बाबा, तिच्यासोबत राहिला तर आपला नवरा आपल्यापासून दूर जाईल. म्हणजे जी असुरक्षितेची भावना आहे ती कशी एका स्त्रीच्या मनामध्ये निर्माण होते आपल्या पतीसाठी, आणि त्यानंतर ती त्याच्यासाठी काय करते, तिच्या मनात काय भावभावना येतात आणि त्यानंतर ती त्या मुलीला कसं दूर करते, हे यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर पहाटफेरी ही मला खूप आवडलेली गोष्ट आहे. यामध्ये पहाटफेरी एका साध्या गृहिणीची कथा आहे, ज्यामध्ये एका नवीन गृहिणीचं लग्न होतं. लग्न झाल्यानंतर तिचा नवरा एके दिवशी सहज तिच्याकडे एक इच्छा व्यक्त करतो की मला वाटतं आपण दोघांनी सकाळी पहाट फेरीला गेलं पाहिजे, म्हणजे सकाळी मॉर्निंग वॉकला सोबत गेलं पाहिजे, अशी माझी खूप इच्छा आहे तुझ्यासोबत जावं. पण ही असते कर्तव्य दक्ष सून. सासूबाईंना वाताचा त्रास आहे, सासूबाई सकाळी उठू शकत नाहीत, म्हणून ती म्हणते की नाही, मी तुमच्यासोबत येऊ शकणार नाही, कारण सासूबाईंना वाताचा त्रास आहे, मला सकाळी त्यांना चहा करून द्यावं लागतं. त्यानंतर तिचं जाणं होत नाही. त्यानंतर मुलबाळं होतात. मुलबाळं झाल्यानंतर त्यांची टिफिन्स, त्यांना उठवणं, त्यांच्या शाळा यामध्ये तिचा वेळ जातो. आणि असं करत करत ती मुलं मोठी होतात, त्यांची लग्न होतात आणि त्यानंतर तोपर्यंतही ह्या बाईला वेळ मिळाला नसतो की आपल्या नवऱ्यासोबत पहाट फेरीला जावं. ही तिच्या मनात इच्छा राहते की नाही, माझ्या नवऱ्याने इच्छा प्रकट केली, पण आज मला इतके वर्ष झाले तरीही मी त्याची ती इच्छा पूर्ण करू शकत नाही आणि ही खंत तिच्या मनात कायम राहते. त्यानंतर नवरा रिटायर होतो. रिटायर झाल्यानंतर दोन्ही मुलं तिचे दोन जागी राहायला जातात आणि ते दोघं ह्या दोघांची वाटणी करतात. मुलगा एका आईला घेऊन जातो, एक मुलगा वडिलांना घेऊन जातो आणि दोघं वेगवेगळे राहायला जातात. वेगळे राहिल्यानंतर तिला त्याची खूप आठवण येते आणि तिला वाटते की आपण विचार केला होता की आपलं हे काम झाल्यानंतर, हे कर्तव्य पूर्ण केल्यानंतर आपण नवऱ्यासोबत दिवस घालवू, मुलं मोठी झाल्यावर तरी घालू, मुलांचं शिक्षण झाल्यावर घालवू. आणि शेवटी तिच्या मनात ही खंत खदखदत असते की आता आपण वेगवेगळे राहतो, त्यांना करमत नसतं. पण शेवटी ते विचार करतात की नाही, आपण वृद्धाश्रमात जायचं नको, ह्या दोघांकडेही राहायचं नाही आणि तो असा निर्णय करतात. पण येताना रस्त्यामध्येच त्या वृद्धाश्रमात पोहोचल्यानंतर तिच्या नवऱ्याचा प्राण तिच्याच मांडीवर जातो आणि तिच्या मनामध्ये ती खंत राहते की नाही, मी पहाट फेरी काही तुमच्यासोबत पूर्ण करू शकले नाही. आणि या दुःखात नवऱ्या गेल्यानंतर ती त्या स्त्रीचासुद्धा जीव जातो. आणि असं सांगितलं लेखक म्हणतात की पहाट फेरी पूर्ण करण्यासाठी ती आता त्याच्या मागे स्वर्गात गेली आणि तिथं नक्कीच ती तिची पहाट फेरी पूर्ण करेल. त्यानंतर अस्तित्व नावाची एक याच्यामध्ये कथा आहे, जी की शैला नावाची मुलगी असते, लग्न होतं तिचं आणि नवरा तिच्या प्रॉपर्टीसाठी तिचं अस्तित्वच अमान्य करतो. ती मृत्यू पावली आहे असा दाखला तो काढतो आणि तिला एकच वेगळं ठेवतं आणि ती बिचारी त्याच्यावर जीवापाड प्रेम करत असल्यामुळे मान्यच करायला तयार होत नाही की नवऱ्यानं आपल्यासोबत असं काही केलं. आणि अशा प्रकारे तिचं अस्तित्व तिला जाणून घेण्यासाठी पोलीसकर्मी तिची मदत करतात आणि त्यानंतर मात्र तिच्या मनामध्ये जे द्वंद्व सुरू होतं आणि त्यातून ती जो कणखरपणा स्वतःच्या अंगी बाळगते ते सुद्धा खूप सुंदररित्या या कथेमध्ये सांगितलं आहे. अशा प्रकारे विविध अंगी विविध प्रकारच्या कथा यामध्ये दिलेल्या आहेत. खरंच खूप सुंदर असं हे पुस्तक आहे, सर्वांनी नक्की वाचावं आणि यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या स्त्रियांचे मनोगत त्यामुळे कळायला मदत होईल हे जरूर कळतं. आणि खूप सुंदर असं पुस्तक, त्यानंतर लेखकांची मांडणी, लेखकांचा शब्दशैली खूप चांगल्या प्रकारे यामध्ये दिलेली आपल्याला दिसून येते. धन्यवाद.